मित्रांनो, आज आपण कोरफडीबद्दल बोलणार आहोत. कोरफड ही आयुर्वेदातली अतिशय महत्त्वाची वनस्पती आहे. आता कोरफडीबद्दल पुरातन काळापासून जर आपण पाहायचं झालं तर अगदी 5000 वर्षापूर्वीपासूनही कोरफडीचा उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो. ही कोरफड आयुर्वेदामध्ये खूप वापरलेली आढळते. आयुर्वेदामधलं कुमारी आसव, नंतर ह्या कोरफडीपासून एक एक्स्ट्रॅक्ट काढतात ज्याला काळगोळ म्हणतात, तो पण आयुर्वेदामध्ये उपयोगामध्ये आणला जातो. आणि याच्याबरोबरच अनेक औषधांना भावना देण्यासाठी ही कोरफडीचा वापर जास्त केलेला आढळतो. परंतु जरी कोरफड आपल्याला घरच्या घरी वापरायची झाली तर आपण कोणकोणत्या आजारामध्ये वापरू शकतो, किती प्रमाणामध्ये वापरू शकतो आणि कशा प्रकारे वापरू शकतो याच्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. मी वैद्य अतुल काळे, होळी आयुर्वेद साक्षरवर तुमचा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. चला तर मग आज बोलूयात आपण कोरफडीबद्दल. पूर्वीच्या काळापासून जर पाहिलं तर कोरफड ही स्वास्थ्यासाठी म्हणजे आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी आणि सौंदर्य चिकित्सेसाठी फार वापरलेली दिसते. आणि त्याशिवाय आपल्या पोटावर, आपल्या मेटॅबॉलिझमवर आणि आपल्या संपूर्ण शरीरावर जर कोणतं औषध चांगलं काम करत असेल तर ती म्हणजे ही कोरफड. पहिलं आपण बघूयात की ती पोटावर कशी काम करते. आपल्याला माहिती आहे की आपल्याला भूक लागते, पण ती का लागते तर आपल्या पोटामध्ये विविध सिक्रेशन्स होत असतात. त्यातल्या त्यात हायड्रोक्लोरिक ॲसिड आहे, बाईल ज्यूस आहे, पँक्रियाटिक ज्यूस आहे, ही सगळी सिक्रेशन्स आपल्या पोटामध्ये सिक्रेट होत असतात, त्यामुळे आपल्याला भुकेची संवेदना होत असते. तर या सगळ्या सिक्रेशन्सना व्यवस्थित करण्याचं काम कोण करत असेल तर ही कोरफड. यकृताला स्वच्छ आणि सुदृढ करण्याचं कामही कोरफड करते. मेटाबॉलिझम म्हणजे काय, तर आपल्या शरीरामध्ये जे काही आपण खात असतो त्याचं व्यवस्थित रूपांतरण करणं, चांगल्या गोष्टीमध्ये रूपांतरण करणं, याचं काम मेटाबॉलिझम करत असते. या मेटाबॉलिझमचं काम सुधारण्याचं काम कोरफड करत असते. मग त्यासाठी करायचं काय, तर त्यासाठी 4 अंगुळे कोरफडीचा गर घ्यायचा आणि त्याच्यामध्ये 1 ते 2 चमचे गुळाचे म्हणजे ऑर्गॅनिक गुळाचे घालून हे मिश्रण जेवणाच्या आधी अर्धा ते 1 तास व्यवस्थित खायचं. असं सकाळी आणि संध्याकाळी करायचं. त्याच्यामुळे आपल्या शरीराचं मेटाबॉलिझम सुधारतं, आपली भूक चांगली होते आणि आपल्या पोटाची पुरस्सरण क्रिया, ज्याला आपण पेरिस्टाल्टिक मुवमेंट म्हणतो, ती सुद्धा चांगली व्हायला लागते. त्वचारोग आणि सौंदर्य चिकित्सेसाठी पण कोरफडीचा चांगला उपयोग होतो. जर चेहऱ्यावर फोड असतील, लाल फोड असतील, मुहासे ज्याला म्हणतो आपण, तर तारुण्य पिडका असतील आणि स्किनमध्ये कुठे फंगल इन्फेक्शन झाला असेल तर कोरफडीचा गर जर वापरला तर त्याचा फार चांगला उपयोग होतो. कोरफडीचा गर हा अँटीबॅक्टेरियल म्हणून फार छान काम करतो. जर त्वचेवर कुठेही फोड असेल आणि तिथे इन्फेक्शन झाले असेल, बॅक्टेरियल इन्फेक्शन झालं असेल तर कोरफडीचा गर फार सुंदर काम करतो. कोरफड हे आम्लपित्तावर चालणारं अतिशय महत्त्वाचं औषध आहे. तुम्हाला जर आम्लपित्त होत असेल, छातीमध्ये जळजळ होत असेल, तुमच्या घशामध्ये जर आंबट पाणी सारखं येत असेल, आंबट पाण्याचे डचके येत असतील, तुम्हाला पित्तामुळे चक्कर येत असेल, डोकं गरम होत असेल आणि त्याच्याबरोबर सारखी मळमळ होत असेल, उलटी होण्याची संवेदना होत असेल तर त्यासाठी कोरफडीचा गर 4 अंगुळे घेऊन तो जर चावून खाल्ला, गरम पाण्यावर घेतला किंवा त्याच्याऐवजी कोरफडीचा रस घेतला तर त्यामुळे आम्लपित्तामध्ये फार छान फरक पडतो. जर तुम्हाला पोट साफ होत नसेल, भूक व्यवस्थित लागत नसेल आणि तुमचं मेटाबॉलिझम पण गडबडलेलं असेल तर त्यासाठी कोरफडीचा 4 अंगुळे गर गुळाबरोबर सकाळी संध्याकाळी सेवन करायचा. त्यामुळे होतं काय, मेटाबॉलिझम सुधारतं, भूक चांगली लागते आणि आतड्याचं काम सुधारतं आणि पोट छान साफ व्हायला लागतं. काविळीमध्ये सुद्धा कोरफड छान वापरली जाते, कारण यकृताचं शोधन म्हणजे यकृताला स्वच्छ करण्याचं काम कोरफड करत असते. बिलिरुबिन जास्त वाढलं असेल, रक्तामधलं बिलिरुबिन जास्त वाढलं असेल तर त्याच्यामध्ये कोरफडीचा गर किंवा कोरफडीचा रस सकाळी संध्याकाळी घेतल्यास फार छान फायदा होतो. हळूहळू कावीळ उतरायला लागते. याबरोबरच कोरफड त्वचा जर जळाली असेल, कुठे आपल्याला भाजलं असेल तर त्यावर काय करायचं, लगेच कोरफड घ्यायची, त्याच्यामध्ये गेरू चूर्ण घालायचं, शुद्ध गेरू चूर्ण मिळतं तर त्याच्यात घालायचं, मिक्स करायचं चांगलं, त्याची पेस्ट करायची आणि ती भाजलेल्या ठिकाणी लगेच लावायची. आणि होईल काय, तर तुमच्या त्वचेची आग लवकर कमी होईल आणि आग कमी होऊन नंतर जे डाग राहतात भाजल्यानंतर त्याचं प्रमाण पण कमी होतं. बऱ्याच वेळा ते डाग राहतच नाही आणि राहिलेच तर थोडेफार राहतात. या जोडीला जर जखम झाली असेल, कुठेतरी त्वचेला कट गेला असेल तरी कोरफडीचा फार छान उपयोग होतो. तिथे कोरफडीचा गर वापरल्यास त्या जखमा लागलेलं हे लवकर कमी होतं आणि जखमा भरून येतात. तुम्ही जर उन्हामध्ये फिरून आलात आणि तुमची त्वचा जळाल्यासारखी झाली असेल, लाल झाली असेल, त्वचेला सूज आली असेल तर कोरफडीसारखं दुसरं औषध नाही आहे. कोरफड ही मुळातच थंड असते, त्यामुळे ही कोरफड घेतली, त्याच्यामध्ये गैरिक किंवा गुलाबाचं पाणी असं घेऊन त्याची पेस्ट केली आणि ती त्वचेला लावली तर त्वचेची लाली, त्वचेचा लालसरपणा, त्वचेची सूज आणि त्वचेलाचं खुपणं, आग हे लवकर कमी होतं. सौंदर्य चिकित्सेमध्ये कोरफड फार छान काम करते. विशेष म्हणजे काय असतं की आपण त्वचेला पाणी लावलं तर ते पाणी त्वचेमध्ये पेनिट्रेट होत नसतं आणि त्वचा जी आहे मुरजल्यासारखी होते. त्वचा रुक्ष असेल, त्वचेमध्ये डलनेस असेल तर जर कोरफडीचा गर वाटून त्याची पेस्ट करून जेलसारखी जर आपण त्वचेला लावली तर त्वचेमध्ये, त्वचेच्या सेल्समध्ये त्याचं हायड्रेशन करण्याचं काम, द्रवभाग पेनिट्रेट करण्याचं काम ॲलोवेरा म्हणजे कोरफड फार छान करते. त्यामुळे सौंदर्य चिकित्सेमध्ये त्वचा टवटवीत राहावी, कांतियुक्त राहावी असं जर वाटत असेल तर कोरफडीचा गर फार छान उपयोगी पडतो. केसाच्या आरोग्यामध्ये सुद्धा कोरफड फार छान काम करते. ती नुसती केसाच्या आरोग्यासाठी नाही तर केसाच्या मध्ये असलेली त्वचा म्हणजे ज्याला आपण स्काल्प म्हणतो त्याच्यावर पण फार छान काम करते. जर कोंडा झाला असेल तर त्वचा, कोंडा कुठे होणार, त्वचेमध्ये होणार, तर त्याच्यामध्ये जर कोरफड लावली तर कोंडा छान कमी होतो. याशिवाय केसाची मुळंही बळकट होतात आणि केसाला एक छान लकाकी येते, केस तेजपुंज होतात आणि केस मजबूतही होतात. कोरफडीमध्ये अँटीऑक्सिडंट तत्व पण असतात की जे तुम्हाला तरुण ठेवायला मदत करतात, तुमची व्याधी प्रतिकार क्षमता छान वाढवतात. आता अँटीऑक्सिडंट म्हणजे काय हो, तर अँटीऑक्सिडंट म्हणजे आपल्या शरीरामध्ये ज्या पेशी असतात त्या ऑक्सिडेशननी त्या फुटतात आणि त्या नष्ट होतात, त्यांचा क्षय होतो.
तर हे ऑक्सिडेशन रोखण्याचं काम जी तत्व करतात त्याला म्हणायचं अँटीऑक्सिडंट तत्व, आणि ही तत्व कोरफडीमध्ये जास्त असतात. त्यामुळे कोरफडीचं काम हे पेशी टिकवण्यासाठी, पेशीचं आरोग्य चांगलं राखण्यासाठी आणि त्यांची लॉंगिव्हिटी वाढवण्यासाठी फार उपयोगी पडतं. त्यामुळे तुमचं जर शरीर चांगलं ठेवायचं असेल, तुमची इम्युनिटी जर चांगली करायची असेल आणि शरीर तंदुरुस्त राहून जर आयुष्य वाढवायचं असेल, लॉंगिव्हिटी वाढवायची असेल तर कोरफड फार छान काम करते. त्याच पद्धतीने 4 अंगुळे कोरफडीचा गर सकाळी रात्री सेवन केल्यास त्याच्यामध्ये फार छान फरक पडतो. कोरफड ही कडू रसाची असते, त्यामुळे डायबिटीसमध्ये रक्तातल्या साखर नियंत्रणासाठी कोरफडीचा फार छान उपयोग होतो. यासाठी कोरफडीचा रस किंवा कोरफडीचा गर सकाळी संध्याकाळी घेतल्यास रक्तातल्या साखरेवर फार छान फरक पडतो आणि डायबिटीस पण कमी होताना दिसतो. हे इतके सारे उपयोग नुसत्या कोरफडीचे आहेत, परंतु कोरफड घेताना तिचं प्रमाण पण अतिशय महत्त्वाचं आहे. त्यासाठी 10 ते 15 ग्रॅम कोरफडीचा गर किंवा 4 अंगुळे गर हा सेवन करावा, किंवा जर तुम्हाला कोरफडीचा रस घ्यायचा असेल तर कोरफडीचा गर घ्यायचा, त्याच्यामध्ये तेवढंच पाणी घ्यायचं आणि मिक्सरमध्ये फिरवायचं, त्याचा रस तयार होतो. हे 50 ते 70 ml हा रस सकाळी संध्याकाळी घेतल्यास त्याचाही फार छान फायदा होतो. पण हे रस करताना गरम पाणी वापरायचे कधी लक्षात ठेवा. इतके सारे उपयोग आहेत त्या कोरफडीचे. परंतु हेही लक्षात ठेवा की कोरफड जास्त खाऊ नये, जास्त प्रमाणाबाहेर खाऊ नये. या प्रमाण मी आत्ता जे सांगितले त्यासाठीच. जास्त प्रमाणाबाहेर खाल्लं तर पोटामध्ये वेदना आणि जुलाब हे कोरफडीमुळे होऊ शकतात. आणखी एक सावधानतेचा इशारा सांगतो. कोरफड ही गर्भिणीला आणि जिच्या अंगावर मूल पित आहे अशा स्त्रीला देऊ नये. कोरफड सेवन करताना हे सगळे नियम लक्षात ठेवा. पुन्हा भेटूयात एक नवा विषय घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा. धन्यवाद.